नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत one verb many sentences. One verb many sentences, एक क्रियापद अनेक वाक्य, एक क्रियापद अनेक वाक्य. तर याचा आपण एक क्रियापद घेऊया आणि त्याच्यापासून अनेक वाक्य कशी बनवायची हे आपण पाहूया. तर पूर्ण व्हिडिओ पहा, सर्व व्हिडिओ पहा. माझे दोन चॅनल आहेत, एक जय मल्हार इन्फॉर्मेशन अँड अदर, दुसरा आहे Nagesh Holkar Official. तर या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ तुम्ही पहा. या दोन्ही चॅनलमध्ये मनोरंजक, शैक्षणिक, तुमच्या वेगळ्या माहितीचे, वेगळ्या विषयाचे सर्व व्हिडिओ आहेत. म्हणजे दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्याने कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्याने जरूर सबस्क्राईब करा, कारण सगळ्या बाबतची माहिती तुम्हाला मिळेल. तुमचं मनोरंजनसुद्धा होईल, तुमचा अभ्यासही होईल, तुमचं सर्वच होईल, तुम्हाला ज्ञान भेटेल, प्रेरणा भेटेल आणि जीवन तुमचं सुंदर करण्यासाठी वेगवेगळे मार्गसुद्धा भेटतील. म्हणून आपले दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. घेऊया आपण एक क्रियापद अनेक वाक्य. समजा आपण क्रियापद घेतलं टेक. टेक म्हणजे काय? घेते, घेतो, घेतात, घेतेस, घेतोस, घेऊ, घे, घ्या, असे अनेक असे अर्थ या क्रियामध्ये होतात. प्रत्येक क्रियामध्ये असे अर्थ होत असतात. समजा ब्रिंग असलं, आणतो, आणतात, आणतेस, आणतोस, आण, आणा, आणू, असे प्रत्येक क्रियापदाचे अर्थ होत असतात. तर या प्रत्येक क्रियात आपण याची याची याच्या याची वाक्ये आपण अगोदरच्या याच्यात घेतलेली आहेत. घेतेपासून, घेतोपासून कसं बनवायचे ते आपण घेतलेले आहोत. आता यामध्ये आपण या याच्या भागामध्ये आपण असं बघणार आहोत की एका क्रियापदापासून अनेक वाक्य कसे बनवायचे. समजा आपण वाक्य घेतलं, ती वही घेते, ती वही घेते, हे वाक्य. आता हे तो काय आहे, ही ती काय आहे, सब्जेक्ट आहे. ती काय आहे, सब्जेक्ट. सब्जेक्ट ओळखण्यासाठी आपला हुन प्रश्न विचारावा लागतो आणि हुन प्रश्न विचारावा आपला सब्जेक्ट मिळतो. तसेच सब्जेक्ट कधी नाउनमध्ये असतो तर कधी प्रोनाऊनमध्ये असतो, म्हणजे कधी नामामध्ये असतो तर कधी सर्वनामामध्ये असतो. आता तो ती झाला आपला सब्जेक्ट. आणि घेते काय, हे क्रियापद आहे. जिथं ॲक्शन घडते, जी क्रिया घडते ते असतं क्रियापद. म्हणजे ती ही क्रियापद आहे. आणि मधलं जे कर्म असतं, व्हॉट आणि हुमनं प्रश्न विचारला आपल्याला कर्म मिळतं, व्हॉटनं आणि हुमनं प्रश्न विचारला आपल्याला कर्म मिळतं. ती इथं येते, ती काय घेते, काय घेते म्हणजे व्हॉटनं प्रश्न विचारला आपण. आधी हुमनं विचारून बघायचा, हुमनं जर उत्तर आलं नाही तर व्हॉटनं विचारायचं. मग ती काय घेते, ती वही घेते. वही काय आपलं कर्म. आता वाक्य करूया बघा, तिला काय ते शी, शी. आता घेतेला काय ते टेक्स, She takes a notebook. She takes a notebook असं वाक्य झालं. <clears throat> आता बघा, क्रियापद बदलायचं नाही, क्रियापद तेच ठेवायचं, परंतु वाक्य अनेक करायचे. तर हे झालं. आता दुसरं होतं बघा. <clears throat> आता आपण ती बदलूया, इथं तो घेऊ, काय घेऊ? तो. आणि हे बदलू आपण, इथं घेऊ, आपण इथं घेऊ लेखणी. तर काय घेऊ? लेखणी. <clears throat> तो लेखणी घेतो. तो काय घेतो? लेखणी घेतो. बघा आपण काय केलं, आपण हे घेतो, आपण काय केलं, फक्त क्रियापद तेच ठेवलं, क्रियापद तेच ठेवलं आणि फक्त काय बदललं आपण, हे सब्जेक्ट आणि कर्म बदललं, हे की नाही. <clears throat> बघा, he takes, he takes a pen. तो लेखणी घेतो. पेन्स म्हणजे पेन्स आहे, लेखणी म्हणजे अनेक वचनी आहे, म्हणजे इथं काय येते? पेन्स. इथे यस लागते, काय लागते? यस. आणि अनेक वचनी आहे ना, म्हणून he takes pens. काय घेतो तो? लेखणी घेतो. आता हे झालं आपलं <clears throat> दुसरं वाक्य. आता आणि तिसऱ्या प्रकारचं वाक्य बघा. आता तर तीन नंबर टाकू, अजून तिसरं बनवू. रमेश, रमेश केळी घेतो. रमेश केळी घेतो. बघा रमेश काय घेतो? केळी घेतो. रमेश काय घेतो? केळी घेतो. बघा Ramesh, Ramesh takes banana. Ramesh takes बना बनानाच, कारण इथं अनेक केळी आहेत म्हणून इथं बनानाच येते. आलं झालं. आता आपण आज अजून वाक्य घेऊया. आता या वाक्याचा चांगला चांगला अभ्यास करा. ती वही घेते, she takes a notebook. दुसरं तो लेखणी घेतो, he takes pens. त्याच्यानंतर रमेश केळी घेतो, रमेश टेक्स बनानाच. आता अजून असे पुढचे आपण वाक्य बनवूया. चौथं वाक्य बनवूया आपण. चौथं वाक्य, चौथं वाक्य याचा चांगल्या रीतीने अभ्यास करा, छान छान अभ्यास करा, मस्त मस्त अभ्यास करा, सराव करा, अभ्यास करा, सराव करा, अभ्यास करा, इंग्रजी पक्की होऊन जाईल. आता आपण चौथं वाक्य घेऊ. चौथं वाक्य, मुले मुले फळे घेतात. मुले मुले काय घेतात? फळे. मुले फळे घेतात.
बघा, याच्या वेळी आले आपल्या, याच्या वेळी सविस्तर वाक्यामध्ये यायले. मुले काय घेतात? फळे घेतात. बघा, बॉईज बॉईज. आता इथं क्रियापदाला एस वगैरे काय लागत नसते. क्रियापदाला एस केव्हा लागते? कर्ता एकवचनी असल्यावर क्रियापदाला S E S I S हे वाक्यानुसार लागत असते. बघा आता, boys take boys take fruits, boys boys take fruits. मुले काय करतात? फळे घेतात. मुले काय करतात? फळे घेतात. आता हे झालं. आता पाचवं पाचवं सुमित सुमित नारळ घेतो. सुमित काय घेतो? नारळ घेतो. सुमित काय घेतो? नारळ घेतो. Sumit Sumit takes Sumit takes a coconut. म्हणजे एकाच पत्नी आहे म्हणून सुमित टेक्स अ कोकोनट. बघा, अशा प्रकारे पाच वाक्य झाली. अजून अशी किती वाक्य आपल्याला बनवता येतात, असे असे अनेक प्रकारचे वाक्य आपल्याला बनवता येतात. आपण सहावं वाक्य घेऊ. सहावं वाक्य घेऊ. ते ते टरबूज घेतात. ते टरबूज घेतात. बघा, they take watermelon. They take watermelon. बघा, अशा प्रकारे आपण एका क्रियापद एका क्रियापदापासून किती वाक्य बनवू शकतो. एका क्रियापदापासून किती जेवढे पाहिजे तेवढे वाक्य आपण बनवू शकतो. शंभर बनवू शकतो, दोनशे बनवू शकतो, पन्नास बनवू शकतो, कितीही बनवू शकतो. म्हणून आपण एका क्रियापदापासून अनेक प्रकारचे वाक्य बनवू शकतो. फक्त क्रियापद बदलायचं नाही, बाकी सर्व काही बदलायचं. म्हणून असं वन verb मेनी सेंटेन्सेस, एक क्रियापद अनेक वाक्य. आपल्याला एका क्रियापदापासून कितीही वाक्य बनवता येतात आपल्या इच्छेनुसार. आपल्याला समजा दहा बनवायचे, दहा बनवू शकतो. आपल्याला पन्नास बनवायचे, पन्नास बनवू शकतो. आपल्याला शंभर बनवायचे, शंभर बनवू शकतो. एका क्रियापदापासून आपल्याला कितीही वाक्य बनवता येतात. याचा चांगला अभ्यास करा, याचा चांगला सविस्तर अभ्यास करा. सोपं आहे, एकदा समजलं की तुम्हाला येऊन जातं. तुम्ही असे अनेक क्रियापदं घ्या, तुम्ही असे अनेक क्रियापदं घ्या आणि त्याच्या त्या क्रियापदापासून तुम्ही असे वाक्य बनवा. तुम्ही असे क्रियापद घ्या आणि त्यापासून असे वेगवेगळे प्रकारचे वाक्य बनवा. फक्त क्रियापद बदलू नका, बाकी सगळं बदला. तुम्हाला अनेक प्रकारचे वाक्य तयार होतात तयार होतात.
अनेक प्रकारचे वाक्य तुम्हाला तयार करता येतात. अशा प्रकारे आपण एक क्रियापद अनेक वाक्य, वन verb many sentences हे आपण पाहिलं आणि याच्यापासून कसे वाक्य तयार करायचे हे सुद्धा आपण पाहिलं. हा व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि माझे दोन चॅनल आहेत, एक जय मल्हार इन्फॉर्मेशन अँड अदर आणि दुसरं चॅनल आहे Nagesh Holkar Official. हे आपले दोन चॅनल आहेत. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा, पाहत राहा, पाहत राहा. तुम्हाला माहिती मिळून जाईल, सविस्तर माहिती मिळून जाईल. आणि आपल्या ट्युशनचं नाव आहे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस. ज्यांना कोणाला ट्युशन लावायचं असेल त्यांनी जरूर भेट द्यावी, संपर्क साधावा, संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस. ज्याला कोणाला ट्युशन लावायचं आहे, पहिली ते दहावीपर्यंत आपलं ट्युशन आहे. ज्याला कोणाला ट्युशन लावायचं आहे त्यांनी जरूर संपर्क साधावा. आणि आपल्याकडे बेसिक आहे, सर्व प्रकारचं शिक्षण आहे, जनरल नॉलेज मिळेल, बेसिकचे ट्युशन आहे, सर्व सर्व प्रकारचं ट्युशन आहे, पुस्तकी शिक्षण आहे, जनरल नॉलेजचे शिक्षण आहे, बेसिक आहे, मराठी, इंग्लिश, गणित या विषयाचं बेसिक पक्क करून दिले जाईल. स्पर्धा परीक्षेचंही मार्गदर्शन आहे आपल्याकडं आणि होम ट्युशनची सुद्धा सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला ट्युशनकडे येता येणार नाही, त्यांना घरपोच सेवा पाहिजे असेल तर होम होम ट्युशनची सुद्धा सुद्धा उपलब्ध आहे. म्हणून सर्व प्रकारची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणून ज्यांना कोणाला ट्युशन लावायचं असेल त्यांनी जरूर संपर्क साधावा. माझा मोबाईल क्रमांक आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस. धन्यवाद.